वादळ आहेत म्हणून आपण जगू शकतो बेटा. अजून एक लक्षात ठेवा, मानवता जगा. एक दिवस मला खूप भीक मिळाली आणि मी 3 वेळा आत्महत्येचे प्रयोग केले, पण अनसक्सेस आत्महत्या. मला जगू <laughs> मरूच दिलं नाही. अरे एक दिवस मला खूप भाकरी मिळाली, मी रेल्वेत गाणं म्हणायचे, मला खाणं मिळायचं. त्या दिवशी मी भिकाऱ्यांना जेवायला दिलं नाही, म्हटलं नको, आज आपल्याला मरायचं आहे. काय एकटी बाई जगू शकते, 20 वर्षाची मुलगी, आज मी मरणार, जगणार नाही, जा. दुसरा प्रयोग माझा जगण्याचा. आणि रात्री मी कोणाला खायला दिलं नाही, नको, खूप जेवले, कारण मरताना पोटात भूक असायला नको. परत परत जेवले तरी भाकरी उरली, परत जेवले. खरं म्हणजे जवळ काही असेल ना खाण्यासारखं तर भूक लागत नाही. जेव्हा खायला काही नसते तेव्हा कडकडून भूक लागते बेटा. कुठलंही गणित रे आयुष्याचं रे, कुठलंही गणित. मी ठरलं आज मरायचं, परत मरायचं कधी? 2चे टोल पडले कुठेतरी, म्हटलं आत्ता मरायचं, नियती आवाज देते. उरलेली भाकरी परत मी खाल्ली तरी भाकरी उरली रे. मग रात्रीचे 2 वाजले, बाळ पोटाला बांधून घेतलं. त्या दिवशी माझं बाळ 16 दिवसाचं होतं आणि उरलेली भाकरी पण सोबत घेतली. खरं म्हणजे मरायला जाताना भाकरी कशाला पाहिजे? समजा मेलीच नाही तर भूक लागेल ना रे. <laughs> मला त्या दिवशी कळालं भूक नसो पण भाकरी असो. ती भाकरी सोबत घेतली, मरायला निघाले, 4च पावलं चालले. होणारे न चुके कल्पांती जरी ये ब्रह्मातयाणवा. 4च पावलं चालले आणि पटकन थांबले. का? अंधारामध्ये एक भिकारी रडत होता तिथेच, आणि रडता रडता तो बोलत होता, मला कुणी नाही बाबा, मी भिकारी आहे बाबा, मी आता मरणार आहे बाबा, मला कुणी नाही बाबा, मी आजारी आहे बाबा, मी मरणार आहे बाबा, मला तहान लागली बाबा, मरताना कोणी आहे रे बाबा, माझ्या तोंडात एवढंसं पाणी टाका बाबा, मी आता मरणार आहे बाबा, मला तहान लागली बाबा, मला कोणी नाही बाबा, एवढंसं पाणी तोंडात टाका बाबा, मरताना तहान लागले. तो पाणी मागतोय मरताना आणि मी मरायला चालले. मी थांबले, म्हटलं थोडंसं पुण्य करून मरू ना. मी थांबले, त्याच्या जवळ गेले, त्याला उठून बसवलं, माझ्या हाताला चटके लागले, एवढा ताप. आणि मी त्याला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका ना, मग जवळ भाकरी पण आहे ना, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा ना. आणि मी बारीक बारीक भाकरी करून त्याला खाऊ घातली, पाणी पाजलं, आणि ते बाबा मेलच नाही की रे. ते माझ्याकडे बघून हात जोडत होतो, अन्नदाता सुखी भव. <laughs> मरणं कॅन्सल. <laughs> मी 3 वेळा मरणाचे प्रयोग केले, पण देव साहेबांची जशी देवावर श्रद्धा आहे तशी माझी पण आहे बेटा. पहिले नव्हते, पहिले मी आस्तिक होते, मला देवाचा राग यायचा, आता नाही. याचं एक कारण अजून. तिसऱ्या वेळेस मी जो वेळ संपला का बाबा, तिसरी माझी मरण्याची परत अनसक्सेस आत्महत्या. मी दिवसभर गाणं म्हणायची रेल्वेत आणि भीक मागायची. माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टिशी. त्याने मला दररोज खाली उतरवायचं. अरे बाई तिकीट नाही, तिकीट विदाऊट तिकीट, हा उतरो नीचे उतरो नीचे, अरे उतरो तो उतरो, दुसरी गाडी आपल्या बापाची, ये नाही तर और सही बा. आणि गाड्या बदलायची. आणि मला एक दिवस ना मी ठरवलं की आपल्याला जगायचं आहे ना, मग आपण जरा भजन बिजन म्हटलं की भोजन बिजन मिळते रे, धार्मिकता. म्हणून मी कुठे भजन चालू असेल तिथे जायची. ते भजन पण ना इतकं जोरात वारा सुटलेला, कधी इकडं ऐकायला यायचं कधी तिकडं ऐकायला यायचं. रात्रीची वेळ मी ते शोधायची, तिथे जायची. मी भजनवाल्यांना म्हणायची एक गाणं म्हणू का देवाचं? ते म्हणायचे ए बाई मागं सरक, आत्ता म्हणू का, मध्ये मध्ये करायचं नाही, आत्ता म्हणू का, नो डिस्टर्ब, आत्ता म्हणू का, सोडायचंच नाही हे का, आत्ता म्हणू का. कारण मला माहीत असायचं मी भजन म्हटलं की यांच्यासोबत जेवायला भेटेल, जेवण्यासाठी रे. मग एखादं म्हणायचं म्हणू दे ना बे, म्हणू का म्हणू का, हाय जीव तोडून गाणं म्हणायचं बेटा, फक्त खायला मिळावं म्हणून. ती माई रे राष्ट्रसंतांचं भजन गायचे मी. झाला देशव्यापी आकांत, अजून का नये भगवंत. कुठे गेला तो देव? घाळा भरले दिन जन सारे, अन्ना विन मरती बिचारे, आम्ही द्यावे कुणाला हाक, अजून का नये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून का नये भगवंत. बेटा मी गाणं म्हटलं की मला आग्रह करू करू खाणं मिळायचं. अरे व्याजासकट खायची मी, आणि थोडंसं बांधून पण घ्यायची. कल की बात खुदा के हात, उद्या मला भूक लागणार. आणि मी हळूच फडक्यामध्ये 2-3 चपात्या गुंडाळून घ्यायची. माझ्या आयुष्यातला पहिला टप्पा हा समाजसेवेचा. मी समाजसेवा कधी केली नसते बेटा, अनाथांची माय झाले नसते. ह्या घटनेमुळे मी अनाथांची माय झाले. मी गाणं म्हटलं आणि जेवायला मिळालं, थोडी भाकरी बांधून घेतली. दुसऱ्या दिवशी ती भाकरी खाल्ली. कुठलं तरी एक मोठं गाव, कर्नाटक महाराष्ट्राची बॉर्डर, कर्नाटक महाराष्ट्र आणि आंध्रा. परवाला माझा सत्कार झाला अरे तिथे. मी तिथे भीक मागितली म्हणून मी तिकडे पण भीक मागत होते, कुठे पण जात होते. आणि भीक मागितली म्हणून सत्कार व्हायला लागला. आता क्या जिंदगी बदल गई रे. आणि मी रात्री भजन म्हटलं, जेवायला मिळालं, दुसऱ्या दिवशी भाकरी खाल्ली आणि ठरवलं आज आपण रेल्वे नको, बसने जाऊ. मी बसला नंबर लावला बेटा. प्रचंड आभाळ आलेला, अंधार पडलेला, सगळीकडे अगदी असं वातावरण गंभीर झालेलं, कडाकडा वीज चमकत आहे. मी पांढऱ्या बोर्डाच्या गाडीला नंबर लावला, कारण लाल बोर्डाची गाडी लांब नेते आणि पैसे जास्त घेते. मी फक्त गाव बदलायचे, मी एका गावाला 2 दिवस राहायचे नाही का, माझा कोणी पाठलाग केला तर. बाईच्या जातीला किती भीती असते रे.
म्हणून फार सांभाळून वागावं लागतं आम्हा बायांना बेटा. म्हणून मी त्या दिवशी एसटीला नंबर लावला, कंडक्टरने माझ्याजवळ आला आणि तिकीट बंद केली. अरे बघा ना, घात किती असतात, संकट किती असतात. मला पण राग आला, मी गाडीत शिरले. तो म्हटलं बाई तिकीट दिले नाही. म्हटलं अजिबात नाही, आता मी तिकीट देणार नाही. म्हटलं माझ्याजवळ येऊन तिकीट बंद केले, आता मला तिकीट द्या. तो म्हटलं मी देणार नाही. म्हटलं मी उतरणार नाही. खरं म्हणजे मला कोणाशी तरी भांडावंसं वाटत होतं, ते कंडक्टरच सापडलं ना भांडायला. ॲट तेरी पर मेरी गद्दे पर सवारी, व्याजासकट भांडणं सुरू. लक्षात घ्या बेटा, इतक्यात एक फाटका माणूस आला.